या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे वैष्णवी skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज gastro liver care and GI endoscopy centre, doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल, सोलापूर. जन्मठेप शिक्षा झालेल्या आरोपीला उच्च न्यायालयात जामीन मंजूर. सारोळे, तालुका बार्शी इथं पत्नी मीनाक्षी साबळेचा खून केल्याच्या आरोपावरून जन्मठेप शिक्षा झालेला तिचा पती संतोष जगन्नाथ साबळे याची मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर खंडपीठानं जामिनावर मुक्तता करण्याचे आदेश दिले. क्रेन घेण्यासाठी माहेरहून 25,000 रुपये का आणत नाही म्हणून मारहाण करून रॉकेल ओतून पत्नी मीनाक्षीचा खून केल्याच्या आरोपावरून वैराग पोलिसांनी आरोपी विरुद्ध दोषारोपपत्र दाखल केलं होतं. बार्शी सत्र न्यायालयानं आरोपीला जन्मठेपेची शिक्षा सुनावलेली होती. त्या शिक्षेविरुद्ध आरोपीनं मुंबई उच्च न्यायालयात ॲडव्होकेट जयदीप माने यांच्यामार्फत अपील व जामीन अर्ज दाखल केला होता. सदर जामीन अर्जाची सुनावणी मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर खंडपीठाचे न्यायमूर्ती MS Karnik व न्यायमूर्ती शर्मिला देशमुख यांच्या खंडपीठासमोर झाली. आरोपीच्या जामीन अर्जाच्या सुनावणी दरम्यान आरोपीचे वकील ॲडव्होकेट जयदीप माने यांनी न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिलं की सदर प्रकरणातील मैताच्या मृत्यूपूर्व जबाबात विसंगती आहे. त्यामुळे सदरचा विसंगतीपूर्वक जबाब विश्वासार्ह नाही. अनेक दिवसापासून आरोपी हा कारागृहात बंदिवासात आहे, त्यामुळे तो जामीन मिळण्यास पात्र आहे. दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकून खंडपीठानं आरोपीची जामिनावर मुक्तता करण्याचे आदेश दिले. या प्रकरणी आरोपीतर्फे ॲडव्होकेट जयदीप माने तर सरकारतर्फे ॲडव्होकेट SN Deshmukh यांनी काम पाहिलं. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळते. चेट्टीनाड, ACC cement, UltraTech, UltraTech liquid, Araldite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit, waterproof expert, crystal कंपनीचे ASC block, पत्रा शेडसाठी लागणारे structural steel, angle, channel, square and round pipe सुद्धा मिळतील. आणि एकाच ठिकाणी सर्व साहित्य बांधकाम स्टील, मेटारोल स्टील, सर्व कंपनीचे सिमेंट, वॉटरप्रूफिंग लिक्विड, ॲस्ट्रल प्लंबिंगचं साहित्य व ॲस्ट्रल कंपनीचे बाथ फिटिंग, फर्निचरसाठी लागणारे प्लायवूड आणि हार्डवेअर सुद्धा आता उपलब्ध आहे. एकदा अवश्य भेट द्या. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, B12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, MIDC, Akkalkot road, Anant Tara lawn समोर, सोलापूर.